अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, तर मी जात आहे स्वामींच्या आत्मलिंग पादुका असलेल्या चेंबूर मठामध्ये. तिथे मी, माझी आई आणि माझी मैत्रीण आम्ही अशा तिघीजणी गेलो होतो. तर इथपर्यंत कसं जायचं, तर हा मठ चेंबूर वेस्टला आहे. चेंबूर वेस्टला तुम्ही जेव्हा रेल्वेने गेला तर चेंबूर वेस्टला शेअरिंग ऑटोने देखील येथे जाता येतं. आणि त्यानंतर जर वॉकेबल तुम्हाला जायचं असेल तर वॉकेबल डिस्टन्स I think पंधरा ते वीस मिनटं असा आहे. तर ह्याचं प्रॉपर लोकेशन आणि लँडमार्क सांगायचं झालं तर जे शांतीबाग बस स्टॉप बस डेपो आहे त्याच्या अगदी समोरच हा स्वामींचा मठ आहे. आणि त्या तिथून एक मोनोरेल जे आहे तर वरून मोनोरेल देखील जाते तिथून. आणि शांतीबाग बस डेपो असं सांगितलं तुम्ही तरी तुम्हाला रेल्वे स्टेशनहून रिक्षावाले इझिली तिथे सोडतात. किंवा तुम्ही स्वामी समर्थ मठ चेंबूर असं जर सर्च करून कॅबने येणार असाल तरी तुम्ही इथे इझिली येऊ शकता. तर तुम्ही बघू शकता की इथे मोनोरेलवरून जाते ते आहे. आणि हा आहे आपला स्वामींचा चेंबूर येथील मठ, जिथे आत्मलिंग पादुका स्थापित आहेत. तर ह्या मठाची जी वेळ आहे ती एक ते चार हा मठ बंद असतो आणि त्यानंतर इतर वेळेस हा ओपन असतो. तर सुरुवातीलाच असं छोटेसे दोन स्टॉल आहेत जिथे स्वामींच्या पूजेकरता लागणारे सगळे वस्तू मिळतात. जसं तुम्ही बघू शकता रांगोळीचे साचे, स्वामी नामांच्या रांगोळीचे स साचे, चिन्हांचे साचे, त्यानंतर स्वामींच्या लहानातल्या लहान साईजपासून मोठ्यातल्या मोठ्या मूर्तीपर्यंत मूर्त्याच मिळतात, व पितळेच्या असू दे, त्यानंतर इतर धातूंमधल्या देखील मूर्त्या तिथे अवेलेबल आहेत. छोटे छोटे चौरंग, त्यानंतर नेम प्लेट्स, जे आपले सरस्वतीची जी जी पाटी असते ती, आणि त्यानंतर पूजेचं सगळं साहित्य जसं गंध, हिना अत्तर आणि त्याप्रमाणे फेटे वगैरे, आणि त्यानंतर पुस्तकं देखील इथे गुरुचरित्र असू दे, स्वामीचरित्र सारामृताचं असू दे, अशा प्रकारची बरीच पुस्तकं मिळतात. अर्थातच ती दिंडोरी प्रणित नाही आहेत, पण ती जी आहेत इथे जे अक्कलकोटला वगैरे मिळतात ती इथे अवेलेबल आहेत. दिंडोरी प्रणित असलेली पुस्तकं इथे मला कुठेही दिसली नाही. आणि त्याचसोबत आम्ही देखील इथून काही वस्तू वगैरे खरेदी केल्या. तर आईने इथून चौदावा आणि अठरावा गुरुचरित्राचा जो अध्याय आहे तो आम्ही इथून विकत घेतला. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणींनीही छोटासा चौरंग आणि स्वामींकरता गंध घेतलं आणि आम्ही तिथून फेटा देखील स्वामींकरता घेतलेला आहे. तर स्वामी प्रकट दिनी माझ्या घरातील स्वामींच्या मूर्तींना मी तो परिधान करणार आहे. तर तो ब्लॉग मी लवकरच तुमच्यासोबत प्रकट दिनी शेअर करेन. सो ओव्हरऑल असं हे आहे, तुम्ही बघू शकता. आणि जिथे हे स्वामींचं मठ आहे ते अक्षरशः कौलारू घर आहे. तिथला तो साधेपणा, तो सात्विकपणा त्यांनी खूप छान पद्धतीने मेंटेन केलेला आहे. खूप प्रसन्न वातावरण वाटतं तिथे गेल्यानंतर, खूप पीसफुल वाटतं. तिथून परत घरी यावं असं वाटतच नाही. आम्हीसुद्धा तिथे गेलो, छान स्वामींचं दर्शन घेतलं, नामस्मरण केलं आणि त्यानंतर जितकं तुमच्यापर्यंत शेअर करता येईल तिथले काही क्लिप्स ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही इथे बघू शकता, हा आहे तो जवळपास आपण वाडा म्हणू शकतो किंवा जुन्या काळातलं कौलारू कोकणातलं घर, तशा पद्धतीचंच हे आहे. आणि हे आहेत आपले स्वामी. इथे येण्याकरता दोन ते तीन चार असे एंट्रन्स असे आहेत, जसे कोकणातल्या आपल्या घराला असतात. आणि हा पुढे तो मठ आहे, तो मठ तुम्ही संपूर्ण इथे बघा. तर तुम्ही बघू शकता की या मठामध्ये स्वामींच्या वेगवेगळ्या स्वरूपातील असे फोटो आहेत जे आपल्याला फार कमी ठिकाणी बघायला मिळतात. त्यानंतर जे दादासाहेब होते त्यांचा फोटो आहे, स्वामीसुतांचे फोटो आहेत, शंकर महाराजांचे फोटो आहेत. आणि त्यानंतर हा जो मठ होता हा पहिल्यांदा स्वामींच्या आत्मलिंगाच्या पादुका आहेत त्या स्वामीसुतांनी कामाठीपुऱ्यामध्ये स्थापन केल्या आणि त्यानंतर तिथून त्या स्थलांतरित होऊन त्यांनी कांदेवाडी या मठामध्ये स्थापन केल्या आणि तिथून त्यांच्या नातीने म्हणजेच सिद्धामाईने त्या पादुका चेंबूर येथील ह्या मठामध्ये स्थापन केल्या आणि तिथून त्यानंतर ह्या इथेच आहेत. तर तुम्ही बघू शकता ही स्वामीसुतांची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो आहे आणि इथे ह्या स्वामीसुतांची पादुका आहेत, त्याचसोबत दादासाहेबांच्या पादुका आहेत आणि तिथे दुस तिसऱ्या ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या स्वामींच्याच पादुका आहेत. स्वामींच्या आत्मलिंग पादुका ज्या आहेत त्या इथे वेगळ्या साईडला अशा उजव्या हाताला ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या आहेत त्या स्वामींच्या आत्मलिंग पादुका.
Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami.
तर I hope तुम्ही सुद्धा स्वामींच्या आत्मलिंग पादुकांचं दर्शन माझ्या व्हिडिओमार्फत नक्कीच घेतलं असेल. तर व्हिडिओ शूट करताना स्वामींच्या आत्मलिंग पादुकांचा अक्षरशः हात कापत होते, थरथरत होते, अंगावर शहारा आला होता आणि खूप छान वाटतं. स्वामी चरित्राचं पारायण मी देखील गेल्या वर्षभरापासून करते आणि स्वामी कृपेने वर्षभरात खूप पारायणं स्वामींनी माझ्याकडून करून घेतली. आणि त्याच्यामध्ये सोळाव्या अध्यायापासून जे स्वामी भक्त स्वामी चरित्र वाचत असतील त्यांना माहीत असेल की सोळाव्या अध्यायापासून ह्या आत्मलिंग पादुकांची जी आहे ती गोष्ट त्यामध्ये सांगितलेली आहे.
स्वामी सुतांची गोष्ट, दादासाहेबांची गोष्ट त्या स्वामी चरित्रामध्ये आहे. आणि त्या आत्मलिंग पादुका याची डोळा याची देह बघणे म्हणजे यासारखं दुसरं सुख नाही, यासारखं म्हणजे ते अमूल्य आहे, मला शब्दात ते मांडता येत नाही आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना नक्की सांगेल की तुम्ही देखील एकदा तरी इथे येऊन स्वामींच्या या पादुकांचं दर्शन नक्की घ्या. तर याचा संपूर्ण पत्ता देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. सो तुम्ही नक्की जर तुम्हाला पॉसिबल झालं ना तर इथे नक्की नक्की या. आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की स्वामींचा प्रकट दिन सोहळा लवकरच जवळ येत आहे, काही येत्या दोन चार दिवसांमध्ये. तर त्याकरता जर तुम्ही इथे जाणार असाल तर नक्की जा. तिथे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. भजन असू दे, लोणी खेळ असू दे, जे आपल्याला माहीत नाहीत आणि जे जे स्वामीसुतांनी सुरू केलेले आहेत असे वेगवेगळे कार्यक्रम तिथे होतात. तर त्या कार्यक्रमांची कोणकोणते कार्यक्रम आहेत त्यांची संपूर्ण लिस्ट आणि माहिती असलेला मी एक फोटो देखील इथे अटॅच करते. तुम्ही ते सुद्धा बघू शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि जमल्यास त्यावेळेस नक्की तिथे जाऊन स्वामींच्या आत्मलिंग पादुकांचं दर्शन घ्या आणि हा व्हिडिओ सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. आणि या आहेत त्या स्वामींच्या आत्मलिंग पादुका. सो सगळ्यांना खरंच मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणजे काय सांगू आणि काय वर्णू. सो I hope झालेल तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.